आज आपण फक्त 2 मिनिटात टेन्स कसे ओळखायचे हे शिकणार आहोत या चार्टच्या माध्यमातून. आपल्या टॉपिकचं नाव आहे टेन्स. टेन्स म्हणजेच टाइम आणि टाइमला आपण मराठीमध्ये म्हणतो काळ. टेन्सचे प्रकार माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, प्रेझेंट, पास्ट, फ्युचर आणि त्याचे उपप्रकार असतात सिम्पल, कंटिन्युअस, परफेक्ट कंटिन्युअस. असं ओळखायचं कसं, त्यासाठी मी तुम्हाला अगोदर चार्ट वाचून दाखवतो. प्रेझेंट नाव आलं, समजा am, is, are, have, has हे नाव आले की डोक्यात ठेवायचं प्रेझेंट. वॉज, वर, हॅड हे आले की डोक्यात ठेवायचं पास्ट. शाल, will दिसलं की डोक्यात ठेवायचं फ्युचर. आणि वर्ब वन दिसला, त्याच्यात कोणताही हेल्पिंग वर्ब दिसला नाही तर त्याला म्हणायचं सिम्पल प्रेझेंट. वर्बचा सेकंड फॉर्म आणि त्याच्यात हेल्पिंग वर्ब नाही त्याला म्हणायचं सिम्पल पास्ट. वर्ब सोबत ING जोडला ना, बिंदास म्हणायचं कंटिन्युअस टेन्स. त्यानंतर वर्बचा थर्ड फॉर्म आणि त्यासोबत have, has, had हे जर असेल तर बिंदास म्हणायचा परफेक्ट टेन्स. त्यानंतर बघा, बीन दिसला आणि त्यासोबत ING दिसलं की त्याला म्हणायचं परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आणि शेवटचं म्हणजे आपलं काय, शाल, will आणि त्यासोबत वर्बचा फर्स्ट फॉर्म असेल ना तर त्याला म्हणायचं सिम्पल फ्युचर. आता कसं हे ओळखायचं आपल्याला या उदाहरणाच्या माध्यमातून बघूया. पहिलं उदाहरण आहे I do study. बघा, हेल्पिंग वर्ब आहे का? No helping verb. वर्बचा किती फॉर्म आहे? फर्स्ट, म्हणजे त्याला काय म्हणायचं आपण? Simple present tense. Next बघा, they did work. बघा, याच्यात हेल्पिंग वर्ब आहे का कोणता? Am, is, are, have, was, were, had काही नाहीये. आणि ते सेकंड फॉर्म आहे. सेकंड फॉर्म कुठे लिहिलंय? सिम्पल पास्ट, म्हणजे काय म्हणायचं आपण त्याला? V2 म्हणजे सिम्पल पास्ट. नंतरचा बघा, I will do study. Helping verb दिसला कोणता? Will. Will म्हणजे काय म्हणणार आपण? फ्युचर. पण पुढे काय? डू. वर्बचा फर्स्ट फॉर्म कशात आहे? सिम्पल फ्युचर मध्ये. शाल, will plus V1 म्हणजे हा टेन्स कोणता झाला? Simple future. शेवटचा बघा, they had been doing study. Had दिसलंय, bin दिसलंय. हॅड म्हणले की काय म्हणणार आपण? Past tense. पुढे काय? बीन प्लस ING. कुठे बीन प्लस ING? बघा, बीन प्लस ING, त्याला काय म्हणतो? परफेक्ट. म्हणजे काय? Past perfect continuous. असं एक्झाम्पल थ्रू आपण 1 का 2 मिनिटामध्ये टेन्सची ओळख करून घेऊ शकतो.